नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला sleeves design बघायची आहे. पहा, त्यासाठी मी तीन असे छोटे छोटे चौकोन तुकडे घेतलेले आहेत. पहा, एक 7.5 बाय 7.5चे चौकोनी तुकडा आहे, एक 5.5 बाय 5.5 आहे आणि तिसरा जो आहे तो 4.5 बाय 4.5चा आहे. तर आपण त्याची डिझाईन कशी तयार करायची हे पाहूया. मी आधी अशी त्रिकोणी घडी घातली, परत डबल एक घातली आणि दुसरा त्रिकोणी घडी घातली. हे पहा, ह्या पद्धतीने मी तिन्ही जे चौकोन तुकडे घेतलेले आहेत तिन्ही ह्याच प्रकारे करून घेणार आहे. हे पहा, दुसरा चौकोन जो घेतला होता त्याला एक पिन लावून घ्यायची, म्हणजे टिपा मारायला आपल्याला व्यवस्थित येतात. तर हे तिसरा चौकोन पाहूयात, त्याला एक पिन लावून घेतली, कारण जे कापड आहे ते प्युअर सिल्कचे आहे, थोडे सुळसुळे असल्यामुळे सरकल्या जाते. हे पहा, मी आता जे आहे ते बाही जी नॉर्मल आपण जी बाही कट करतो, समजा तयार करतो, त्याला मी अस्तरण ते लावून घेतलेले आहे. हे पहा, त्या पद्धतीने एकावर एक असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे. पहिला मोठा तुकडा ठेवला, परत दुसरा छोटा घेतला आणि परत त्याच्यावरही तिसरा छोटा घेतला. या पद्धतीने आपल्याला असे व्यवस्थित टिप मारून घ्यायची. खूप सोपी आणि एकदम सिंपल डिझाईन, पण एकदम दिसायला खूप सुंदर होते आणि शिवायला एकदम सोपी. एक 2च मिनिटात तयार झालेली आहे आपली. पहा, एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले आपण. ह्याला आता दोन्ही प्रकारे ह्याच पद्धतीने मी दोन्ही sleeves तयार करून घेतल्या. आता त्याच्यावर मी गोल्डन मनी लावून घेणार आहे. याच्या खाली एक तुम्ही लटकन पण लावू शकता, खूप सुंदर दिसेल. अशा ह्याच पद्धतीने मी तिन्ही त्रिकोणाला मनी टाचून घेणार आहे.
आपल्याला तिन्ही त्रिकोणाला मणी लावून झाले आणि एक्स्ट्राचे जे वरच्या साईडला आले होते ते कट करून घेतले. ह्याच पद्धतीने आपल्या दोन्ही sleeves तयार झालेले आहेत. पहा किती सुंदर अशा दिसत आहेत. कस्टमरला तर खूप आवडल्या. आपण आता जॉईन करण्यासाठी सेंटर काढून घेतला. मी बाही जी जॉईन पण करून दाखवणार आहे ब्लाऊजला. एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगने बसते. पहा एकदम सेंटर, एकदम मध्य जो आहे तो मध्यला मध्य ठेवायचा आणि जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे व्यवस्थित अशी जॉईन करून घ्यायची. आणि याचा जो बॅक साईडचा व्हिडिओ जो आहे तोही मी अपलोड केलेला आहे. खूप सुंदर अशी डिझाईन झालेली आहे. आपली sleeves जोडून झाली. एक डबल टिप मारून घ्यायची. ह्याच पद्धतीने मी दुसरी sleeves ह्याच पद्धतीने जोडून घेणार आहे. आपल्या दोन्ही sleeves जोडून झाल्या. पहा किती ब्लाऊज जे आहे ते एकदम सुंदर आणि खूप फिनिशिंगने आलेले आहे. कस्टमरच्या अंगात घातलेलेही दाखवलेलं आहे मी. खूप सुंदर झालेले आहे. कस्टमरला तर एकदम आवडले. तुम्हाला आवडले का ही डिझाईन आवडली का? अगर प्रिन्स कटची जी कटिंग आहे ती पाहायची असेल तर मला नक्कीच कमेंट करा. खूप सुंदर आणि व्यवस्थित पफ पण खूप सुंदर आलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच एक कमेंट करा. आवडला तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.